भीमगीत सादर करीत आहे. बाबासाहेबांची मी लेखणी जगात साऱ्या आहे देखणी. बाबासाहेबांची मी लेखणी जगात साऱ्या आहे देखणी. न माणसा समजून घे तू जरा न इतिहास वाच खरा. अन माणसा समजून घे तू जरा न इतिहास वाच खरा. पिढ्यान पिढ्या पुरोहितांनी बहुजनाला छळलंय र, बहुजनाला छळलंय र. देवाधर्माच्या नावाखाली भल्या भल्यांना गाळलंय र, भल्या भल्यांना गाडलंय र. चातुर्वर्णाची धरून सुरी कित्येक माणसं कापली तरी. चातुर्वर्णाची धरून सुरी कित्येक माणसं कापली तरी. न माणसा समजून घे तू जरा न इतिहास वाच खरा. अन माणसा समजून घे तू जरा न इतिहास वाच खरा. आपल्याच सुखासाठी त्यांचं आयुष्य सारं झिजलंय र, आयुष्य सारं झिजलंय र. सुखाचा त्याग करून त्यांनी तुला आनंदी ठेवलंय र, तुला आनंदी ठेवलंय र. विषमतेची मोडून शिडी मनुवाद्यांना घातली बेडी. विषमतेची मोडून शिडी मनुवाद्यांना घातली बेडी. न माणसा समजून घे तू जरा न इतिहास वाच खरा. अन माणसा समजून घे तू जरा न इतिहास वाच खरा. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता मिळवून तुला दिली र, मिळवून तुला दिली र. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता मिळवून तुला दिली र, मिळवून तुला दिली र. तरी गुलामीत राहण्याची तुला हौस का बरं आली र, हौस का बरं आली र. तुझ्या अशा या वागण्यामुळं संविधानात करत्यात घोळ. तुझ्या अशा ह्या वागण्यामुळं संविधानात करत्यात घोळ. न माणसा समजून घे तू जरा न इतिहास वाच खरा. अन माणसा समजून घे तू जरा न इतिहास वाच खरा. बाबासाहेबांची मी लेखणी, बाबासाहेबांची मी लेखणी जगात साऱ्या आहे देखणी, जगात साऱ्या आहे देखणी. न माणसा समजून घे तू जरा न इतिहास वाच खरा. अन माणसा समजून घे तू जरा न इतिहास वाच खरा.